बघितल्यावरच खरं कळतंय.
हम्म
हे आता मधी सांजुरा घातला, ही साखरेचा सांजुरा आहे.
हम्म हम्म
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
हिनं वेगळा संकल्प केलता, मला चार दिवसापासून बोलत होती.
मी सांगून पण त्यांना ठेवलेलं, पण मलाच परत हे वाटायला की यांना त्रास व्हायला आणि कुठे मग मी हे करू.
हा, आणि थोडंसं त्याच्यामुळं कसं माझ्यामुळं ऍक्च्युली तिचा संकल्प जे करायचं ठरलं.
नाही नाही असं काही नाही.
पिठापुरा.
तर रेडी झाली आहे मी आणि ही साडी वेअर केली आहे, कशी वाटते सांगा. आणि पूर्ण लुक हे आराम करतात, उठल्यानंतर दाखवते मी. आता मी पूजेसाठी इथं सगळं साहित्य आणून ठेवलेलं आहे, पाहू शकता. इकडे पाट दोन मांडलेत, कारण की दोन गुरुवार आहेत माझे, एक संकल्पयुक्त आणि एक आपला मार्गशीर्ष महिन्यातलं आजचं उद्यापन. तर सगळी पूजा वगैरे मांडून घेते आणि या इथं वाणाचं पण घेतलंय. चला,
आता ही विलायची टाकायची राहिली होती मगा, ती आता वाटून घेतली.
हां वाटून घेतलं मिक्सरमध्ये.
आता ह्याच्यात टाकायली,
आणि हा आपला सांजुरा
वलवून ठेवली.
फुगतंय का नाही गरा असल्यामुळे, एका वाटीच एवढं झालं ना.
हा होय होय
आपल्याकडं पाहुणे होऊन चाललं किंवा लग्नाची शिदोरी, हळदीची शिदोरी
होय, शिदुरी अशी गणपती यायचं तवा शिदुरी हे जी करते ती मुलीला.
हा मुलीला दिली जाते. एक वर्षभर शिदोरी असतात.
होय, लग्न झाले का एक वर्षभर पुरीला चपाती कवाच बांधून नाही, शिदुरीच.
हा शिदोरी.
हो.
जेव्हा दोन पूजा असतात ना तर त्यावेळी खूप धांदल उडते. तरीही आईने नैवेद्याचं पूर्ण कॉन्ट्रॅक्ट तिच्याकडे घेतलं, त्यामुळे मला थोडासा वेळ मिळाला आणि त्यामुळे मग पटकन लगेच रांगोळी काढायला घेतली मी. गेल्या वर्षी मी लांबजण्यात होते, उद्यापन तिथं केलेलं मी, आणि यांच्या आजाराचं तेव्हा एवढं काही नव्हतं. आता रांगोळी काढून झाले. रांगोळी म्हणजे जस्ट मी असं केलंय, ह्या साडीवर ते मॅच होईल ह्या हिशोबाने कलर्स मिक्स केलेत. आता याचे फुलं बनवून घेते पटापट. आपल्याकडे जर पुरेसा वेळ अवेलेबल असेल तर खूप सुंदर रांगोळी काढू शकतो, पण अगदी माझ्यासारखे घाईत असाल आणि घरात पेशंट आहे किंवा मग दोन पूजा एकदाच करायच्या आहेत आणि बाकी सगळं पाहायचं आहे, तर तशा वेळी अगदी असा जुगाड केला तरी चालतो. मी तर नेहमीच करते, तुम्ही पाहिलं पण असेल, कारण वेळ तितका नसतो. त्यामुळे मग अगोदर कलर छान इवन स्प्रेड करून घ्यायचे, कलर्स मिक्स करायचे आणि त्यानंतर मग आपल्या सोयीनुसार आपण त्याच्यावरती सुंदर अशी डिझाईन क्रिएट करू शकतो. तर रांगोळी काढून झाली, आता पूजा मांडायला सुरुवात करते मी. तेलची ॲक्च्युअल कशी बनवतात हे बऱ्याच जणींना माहिती असेल, काही जणींना माहीत नसेल. तुमच्या एरियात बनवतात की नाही ते मला सांगा. आमच्याकडे तर कंपल्सरी असते, जसं मुलीची पाठवणी करतात सणावाराला मध्ये आधे जेव्हा पण मुलगी सासरी जाते तर त्यावेळी चपाती दिली जात नाही तर तेलची दिली जाते, कोणती का होईना. तर आता ती कशी बनवायची ते दाखवते.
हे बघा उंडा, आता ही उंडा बनवला.
म्हणजे पुरणाचा उंडा आपण गव्हाच्या कणकीचा करतो तसं.
हा करतो तसंच तसंच तसंच.
एक आईनं ऑलरेडी बनवली, पण ती म्हणली की एक बनवून दाखवते.
ती बघितल्यावरच खरं कळतंय.
हम्म.
हे आता मधी सांजुरा घातला, ही साखरेचा सांजुरा आहे.
हम्म. हम्म.
किती बी दिवस पंधरा पंधरा तिलची राहते ही, काय पाणीच नसतं ही कसलंच कशालाच.
होय. हा.
हे झाला बघा आता ही उंडा.
हा.
आता हे असा दमटायचा, म्हणजे फुटवणी म्हणून काळजी घ्यायची इतकी.
हम्म. आणि छोटी साईज एवढी साधारण लाटून घ्यायची.
हा हे आता उंडा झाला बरं का रेडी.
तर हम्म.
आता ही लाटून घेते.
मध्यम आकाराचे लाटायचे ना, म्हणजे पुरीपेक्षा जरा मोठं आणि चपातीपेक्षा छोटी.
हा मध्यम मध्यम जरा मोठी होय. हा आणि आमच्याकडे काही मोडीत नाही ती बाया जर आले शिदुरी सोडाया, हं अशीच उचलून द्यायची हातात.
हा. सवती
हो आखी कागदात बा गुंडाळायची द्यायची,
आखी द्यायची, मोडायची नाही. आणि छोटं लेकरू असलं तरी सुद्धा एक सेपरेट दिली जाते.
तरी सुद्धा एक चौथीच द्यायची.
हा.
अशा पद्धती आहेत आमच्याकडे. तळी.
तर फुगली तरी रेडी झाली तेलची. तर येस, अशा पद्धतीने आमच्याकडे तेलची बनवली जाते. दोन प्रकारे, एक सांजुऱ्याची आणि एक रव्याची म्हणजेच गऱ्याची. कालच्या ब्लॉगमध्ये कोणीतरी विचारलं होतं की गरा म्हणजे काय, तर गरा म्हणजे रवा. तर आता इथं मी पूजा मांडते, पाहू शकताय. आणि छानपैकी इथं कमळाचं फूल पण मी घेऊन आले होते. म्हटलं शेवटचा गुरुवार आहे, आज तरी आपण देवीचं आवडतं फूल तिला अर्पण करू. काही भागांमध्ये उद्यापन खूप वेगळ्या पद्धतीने मोठं केलं जातं, पण जे गुरुवार असतात ना, हे जे आत्ता आपण मार्गशीर्षात करतोय, तर त्याचं दरवर्षी उद्यापन होतं आणि पुस्तकं वगैरे वाटून, फळं वाटून आपण त्याचं उद्यापन अगदी साधं सोपं करू शकतो, जास्त काही सायास नाही आहे. आणि इकडे देवीची पूजा मांडली आहे, त्यानंतर लगेचच मग स्वामींची पण पूजा मी मांडून घेतली. मार्गशीर्षातल्या गुरुवारचं अगदी लहानपणापासून मी व्रत पाहत आली आहे, ती पोथी ऐकत आली आहे आणि त्या सगळ्या गोष्टी, घरातलं ते वातावरण, धूपदीपांचा सुगंध मनाला इतकं प्रसन्न करून जातं ना, आणि खरंच खूप चैतन्य निर्माण होतं. तर इथं ज्या प्रती वगैरे आपण कथेच्या पुस्तकाच्या आणलेल्या, तर त्याला पण मी हळदी कुंकू लावून घेतलं आणि जे आपण मुलींना देणार आहोत तर त्या सगळ्या गोष्टी पण इथं पूजा करून हळदी कुंकू लावून ठेवलं आहे मी. आता आपण वाचून घेऊया ते म्हणजे अगोदर स्वामी चरित्र सारामृत. मार्गशीर्ष गुरुवार जसे सुरू झालेत तसं दोन पूजा आपण मांडतोय आणि दोन वेगळ्या आरत्या आणि दोन वेगळी पुस्तकं आहेत, तर ती वेगळं वेगळं वाचन करून मग नैवेद्यसुद्धा वेगळा, अशा पद्धतीने माझी एक मैत्रीण आहे तिने मला सजेस्ट केलं, सो ते मी फॉलो करते. आणि त्यासोबत केंद्रातूनही मी माहिती घेतली होती की आता हे दोन पॅरलल कसे करायचे, कारण संकल्पयुक्त गुरुवार सोडता येणार नव्हते आणि हे जे गुरुवार आहेत ते मी खूप लहानपणापासून करते, तर ते मध्येच सोडणं मला कुठेतरी बुद्धीला पटत नव्हतं. तर म्हटलं आपण दोन्ही करू, काही हरकत नाही. आणि दोन्हीचं वेगवेगळं वाचन वगैरे तर जरा वेळ लागतो, मान्य आहे की म्हणजे एकवीस अध्याय आहेत स्वामीचरित्र सारामृताचे, तर खूप वेळ जातो, त्यामुळे वेळ काढूनच बसायला लागतं. नुसतं एक वाचन असेल तर एवढं काही वाटत नाही. आणि मग मी वाचन झालं की लागलीच आरती करून स्वामींना नैवेद्य अर्पण करते. आणि ॲक्च्युली मी जेव्हा केंद्रामध्ये गेले होते त्यावेळी मला माहिती झालेलं की स्वामींना आरती करताना ती अर्धचंद्राकृती आरती फिरवायची असते. जशी आपण देवीला वगैरे करतो तर ती पूर्ण आरती गोल करतो. आता पुन्हा पुढच्या गुरुवारपासून फक्त संकल्पयुक्त गुरुवार माझे चालू राहतील आणि एकच पूजा आपल्याला मांडायची आहे.
प्रथम अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठापुरा.
तुमच्यापैकी कुणाची अशी माझ्यासारखी दमछाक झाली आहे का कधी की दोन पूजा अचानक एकदाच आल्यात आणि ते दोन्हीही करणं तितकंच गरजेचं असतं, शिवाय घरात पेशंट आणि त्यानंतर बाकीचे सगळे आवरावर आणि त्याच दिवशी उद्यापनही आहे, तर असं असल्यानंतर खरंच खूप दमछाक व्हायला होते. तुमच्यापैकी कोणी असा अनुभव घेतला असेल तर सांगा मला कमेंट बॉक्स.
ही हवी श्री लक्ष्मीदेवीची कहाणी. द्वापार युगातील सौराष्ट्र देशाची मोहिनी. आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता. राजाचं नाव होतं भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता, देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवीत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सुरतचंद्रिका. ती रूपानं सुंदर होती पण स्वभावानं गर्विष्ठ होती. मागच्या त्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या.
थोडा मोठ्या
म्हातारी गरीब भिकारीण, तिला कोण विचारतोय? ही राणी लक्ष्मीव्रत विसरून गेली. घेतला वसा टाकून दिला, उतली मातली, पण याचं फळ तिला भोगावंच लागेल, नंतरच डोळे उघडतील तिचे. जाते. अशी ही साता उत्तराची कहाणी सर्वांनी वाचावी, ऐकावी. लक्ष्मीच्या कृपेने त्या
सागर संगीत अशी पूजा संपन्न झाली आहे, आरती चालू आहे. ॲक्च्युली कॉपीराईट इश्यू येत असल्यामुळे अगदी थोडीशीच आरती मी शेअर केली आहे. श्री क्लासला गेला होता त्यामुळे त्याला आरती घेता नाही आली, पण इकडे आई आहे, त्यानंतर हे आहेत, तर त्या दोघांना पण मी आरती देते. आणि पाहू शकताय किती सुंदर वाटते हे सगळं, म्हणजे असं वाटतं की गुरुवार खरं तर संपूच नाहीत. किती जरी आपली धावपळ होत असली ना तरी एक वेगळं सुख आहे हे.
तर आता नैवेद्य भरते मी. तर बटाट्याची भाजी आहे, त्यासोबत इथं भात, त्यानंतर चपाती आणि इथं तुम्हाला दिसत असेल तर ही तेलची आहे सांजुऱ्याची गऱ्याच्या, इथं मेथीची भाजी आणि आता पूर्ण नैवेद्य मी अगोदर भरून घेते. तर याच्यावरती आता तुळशीपत्र आणि याच्यावर तुपाची धार, एक मिनिट वाटीत तूप घेते. तर या इथं नैवेद्य भरून घेतलाय मी ताटामध्ये. रांगोळी कशी वाटली तुम्हाला?
खूप छान, मला असलं भारी वाटलं माहिती का, प्रसन्न वाटलं एवढी छान पूजा ना.
तर आता कन्यापूजनासाठी आज उद्यापन करायचं आहे, तर कन्यापूजन करून मग त्या मुलींना जे आमच्या इकडे मराठवाड्यात रिवाज आहे त्यानुसार काय गोष्टी द्यायच्यात काय नाही ते सगळं आणलंय मी वाण वगैरे. खरं तर खूप वेगळा प्लॅन केला होता, कारण तुम्हाला माहिती आहे मी मागच्या वर्षीसुद्धा म्हणजे गावाकडे कन्यापूजन केलेलं, पण त्याच्या अगोदर नवरात्रात खूप वेगळ्या पद्धतीने एक इनिशिएटिव्ह घेतला होता आणि तो मला यावर्षीही करायचा होता. पण प्रॉब्लेम असा झाला की नेमकं म्हणजे ह्यांना त्रास व्हायला लागला, त्यामुळे मग आणखी जास्त प्रॉब्लेम होण्यापेक्षा म्हटलं यावर्षी इथंच गल्लीतल्या आपल्या मुली बोलूया आणि नेक्स्ट इयर मग हे चांगले ठणठणीत झाले की मग आपण मी जसं म्हटलेलं त्या पद्धतीने कन्यापूजन करू. तर मुलींना सांगून आले मी, साहित्य वगैरे काढून ठेवलं आहे, तर आले की आपण मग कंटिन्यू करू. ना कन्यापूजनसाठी आल्यात चिमुकले आमच्याकडे, पण तीन आल्यात, आणखी दोघी बाकी आहेत, त्यांचा क्लास आहे. आरोही जाऊन बोलवून आलेली त्यांना, तोपर्यंत मी या तिघींचं पूजन करून घेते. त्या ऑन the way आहेत, येतच असतील. त्या आल्या की मग पाच जणीचं पण होईल. आणि हा ना आरोहीचा दादा आहे, म्हणजे भाऊ आहे. चला आपण पूजन करून घेऊ. तर या इथं मुली येण्या अगोदरच मी सगळी तयारी करून ठेवली होती. म्हटलं आले की त्यांना पण कसं असतं की घरच्यांनी लगेच वेळ दिलेली असते की एवढ्या वेळात या वापस वगैरे, आणि त्यामुळे म्हटलं आपण अगोदर आवरून घेऊ. माझ्यासाठी तरी कन्या मिळाल्या हेच खूप विशेष, कारण की ग्रामीण भागात या सगळ्या गोष्टी खूप सहज होतात आणि विश्वासाने पाठवतात, पण शहरी भागात खूप गोष्टीचा म्हणजे मागोवा घेतला जातो, विचार केला जातो आणि मग या सगळ्या गोष्टी. तर मला वाटत पण नव्हतं की कसं काय मिळतील की नाही, तरी देवी आईनी इच्छा पूर्ण केली म्हणायचं. आणि म्हणतात ना की आपण अगदी मनापासून कुठलीही गोष्ट देवाला मागत असू आणि त्यासाठीची आपली श्रद्धा आणि मन निर्मळ असेल तर सगळ्या गोष्टी सहज शक्य होतात. तसं काहीसं झालं. सो मला तरी खूप आनंद झाला आज.
कोण आलंय घरी?
आता मी तुम्हाला सांगूनच टाकते की मी काय ठरवलं होतं. जर यांचं ऑपरेशन झालेलं नसतं किंवा आत्ता जरी ते व्यवस्थित असले असते, ठणठणीत असले असते, तर आम्ही जाणार होतो ते म्हणजे एका अनाथ मुलींच्या आश्रमामध्ये, जिथे त्या मुली खूप दुर्लक्षित असतात आणि समाजाच्या प्रवाहापासून विभक्त असल्यासारखे असतात. तर त्यांना यापूर्वीसुद्धा मी एकदा कन्यापूजन आश्रमात जाऊन केलं होतं त्या मुलींचं आणि त्या खूप खुश झाल्या होत्या आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद यावर्षीसुद्धा मला खुणावत होता आणि म्हणून मला जायचं होतं. पण ते म्हणतात ना की देवी आईच्या मनात काही वेगळं असेल कदाचित, तिला ते करून घ्यायचं नसेल. आणि या चिमुकल्या ज्या दिसतात तुम्हाला, तर यांच्या ते नशिबी होतं किंवा यांच्या रूपाने देवी आई आपल्या घरी आली असेल, जे होतं ते चांगल्यासाठी असं समजून या वर्षीचं हे कन्यापूजन अशा पद्धतीने मी केलेलं आहे. तुम्हाला आवडलं का मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. हा बेल्ट वापरायचा, ओके.
<laughs>
यांच्यामध्ये ना मला माझं बालपण आठवलं. म्हणजे पाहू शकताय तुम्ही त्या त्यांच्या चेहऱ्यावरची एक्साइटमेंट आणि ते उत्सुकता की तुला कुठली नोटबुक आली आहे, फोर लाईन आली आहे की टू लाईन की स्क्वेअरवाली, आणि मला कुठली आली आहे. त्यांची ती कुजबूज बघून मला फ्लॅशबॅकमध्ये गेल्यासारखं वाटलं.
ती ना ती यायला लागलं असता.
हां, यायला लागले. मध्ये ठेव पाय, ठेवा.
बंदुकीचे मन बंदुकाचा बंदुकीचे मन.
<laughs> चिव चिवटी चिवट्या चालते.
सगळ्यात छोटूशी आहे की नाही?
हं.
पण पण तू कितवीत आहेस?
दुसरीला
दुसरीला आहे, म्हणजे आद्विकाच्याच क्लासमध्ये आहे तू.
आहे.
ती पण दुसरीत आहे.
तर आता प्रणवी पण आली आहे आणि परीला पण सांगितलं आहे मी, तर ती येते म्हणून सांगितलं. ते दोघीजणी सख्या बहिणी आहेत. ती म्हणत होती की दीदी आता मागणे येते. मागच्या वर्षी प्राचीने तिथे लांबजण्यामध्ये आणल्या होत्या तिच्या मैत्रिणी आणि गावाकडे खूप सहज या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. तुम्ही समजू शकता मला काय म्हणायचं ते.
थोडे वाळवते, नाही तर पॅन्ट खराब होईल तुझी. मी तोपर्यंत दीदीचं करते औक्षण. ना आज उगी शांत शांत बसला.
आता जरा प्रॅक्टिस जास्त झाली.
होय, असं
मग दुखायला.
पैसे किती मिळाले?
कोणता बेल्ट झाला तुझा आता?
किती मिळाले?
आता एक्झाम आहे ट्वेंटी एट तारखेला.
पहिला का?
हम्म.
होय
ऑरेंज बेल्ट घेणार आहे दीदी.
होय.
त्याने
ए, तिच्याशी भांडण करू नको, एक फाईट मारल तुला आता ती.
पनू, दीदी सोबत भांडणं नाही करायचे बर का.
अं.
आम्ही दररोज भांडणं करतो.
भांडण करताय तुम्ही दोघी?
नाही भांडण मी सांगू कोण करते स्टार्टिंगला?
दीदी ती ती कडे मारत्या, पहिला ती कड काढत्या,
पनू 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 पहिलं कोण काढते आणि मग परत
कळ काढते तू मारतीस आहे ना?
पहिला ती कड काढत्या.
आणि रडते कोण?
हा ते इकडे चाल पण तुझा किती पैसे
रडते कोण? मम्मा मला ना दीदी नेतच नाहीये सोबत खेळायला, खेळायलाच घेत नाहीये.
आली ती दोन माणसं चक्कर आल्या, एकाला
मोठ्याला रडते आणि
राजाला की रडते ना, डावाला
रडकी कुठली.
रडती.
आता भांडण नाही करायचे आपल्याला.
नाही, दो दोघी पण हुशार आहेत हा. नाही उगी ते उगु उगु भांडणं करतात ग.
खोटी खोटी सगळ्यांसमोर.
हा.
अगोदर
हा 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 त्याला वाटलं असेल सगळ्या मुलीच नको.
हा, आता
हा.
होय ते खूप होय
सध्या दोन मुलं आहेत, बाकी सगळ्या मुली.
ते खूप असते मुलांमध्ये खरं.
हा.
आधीपासून नाही, आधी
तिचं पण काढायचे.
किती लहान असताना
केजीत काढल्या, सिनियर केजीत काढल्या.
सारखे असून.
मी तर चॉकलेटच खायची नाही. माझ्या चॉकलेट सगळे माझे दादा संपवायचे.
होय.
मला आवडतच नाही, मला आवडायचंच नाही.
तिला चॉकलेट खायला पण मिळायचे नाही.
घरात चॉकलेट आलं की पहिला
वर्षा काकी, वर्षा काकी, तिला चॉकलेट खायला मिळायचंच नाही, कारण का सगळे चॉकलेट दादा खाऊन आधी संपवायचा.
हा हो हो का?
खायला नाही, मी खायला मला आवडतच नाही काय चॉकलेट. आत्ता आत्ता खायला चालू.
तुम्ही दोघ्यातल्या घरातले दंगा असेल का?
होय सारखं भांडण असतं. आवाज येतोय की.
हो.
छान वाटेल साडी.
म्हणून येते नेसायला.
बसा की ताई.
मोठी झाल्यावर ही साडी मला मिळणार.
पळपळ पळपळ करायला लागतं.
बघितलं का वशीला पोरीचा, मोठी झाल्यावर ही साडी मला मिळणार म्हणून.
पळ पळ.
अरे बापरे.
आता काय बघा.
अवघड आहे.
इथं ऑलरेडी तसंच झालं.
मम्मी मम्मी एवढी शांत.
आयरात आलेल्या साड्याच गायब आहेत.
पहिले दीदीला मिळणार, मग मला मिळणार.
छान वाटते साडी.
ऍडजस्ट केलं बरं का, पहिलं दीदीला मिळणार मग मला मिळणार.
ऍडजस्टमेंट.
तर ताईंना बोलवलेलं मी. सुवासिनी खरं तर आता खूप साऱ्या जणी वर्किंग आहेत आमच्या कॉलनीत, तर असं शोधून शोधून काढावं लागतं.
हं.
सगळे.
त्यामुळे म्हणलं ताई तुम्ही तरी या, कारण गावाकडे कसं खूप साऱ्या जणी असतात पण इकडे नाही होत.
अ,
म्हणूनच तिला वाटत होतं गावाकडे जावं, पण ती
हा.
म्हणजे कसं आज हे पण आहे ना आमच्या इकडे वेळामुशा.
काय
वेळामुशा.
अगोदर हळदी कुंकू लावते मग इकडे. कोल्हापुरी स्टाईल कुंकू लावण्याची झटकी पट असं आणि असं विषय संपला.
लगेच येत आहे, त्यामुळे सवय लागली.
काय करणार, वर्किंग वुमन
तेच की
एका ठिकाणी थांबणं.
हं.
म्हणजे अवघडच आहे की नाही.
बारबी
आणि इकडे वेगळी पद्धत आहे ऑप्शन तर.
आपल्या घ्या तिकडच्या पद्धतीनंच करते ती.
होय मी ही आमच्या मराठवाड्यातली पद्धत आहे.
हा, तशी.
खूप छान वाटलं तुम्ही आला दर्शन घ्या.
नाही.
मस्त असं आमचं कन्यापूजन पण झालंय. सुवासिन एक का होईना आलेली, सो भारी वाटलंय मला पण की साजरा झाला आजचं उद्यापन अशा पद्धतीने.
हा. हा.
आणि या सगळ्या जणी परत त्या दोघींसाठी थांबल्या, त्यामुळे मला खूप भारी वाटलं की ते जे असते ना युनिटी आणि त्या गोष्टी शिकतायत त्या खरं तर, नाहीतर नाही
हा.
होय.
आमचं आमचं झालं आम्ही आम्ही जाणार असं नाही केलं त्यांनी, त्यामुळे भारी वाटलं.
हा.
हम्म.
हे
गुरुवार असते ताई तुम्हाला?
हो, माझा गुरुवार आता सगळं आवरून आता
हम्म.
तिकडून पूजा करतात त्या
स्वयंपाक झाला का?
झाला स्वयंपाक झाला, मुलींना शाळा ह्याच्यातून क्लास घेऊन आले.
क्लास.
आता जेवण
आता जेवायचं झाले
जेवण भांडी लय
बघा किती पटकन, म्हणजे
अकरा वाजले.
येत आम्हाला येत नाही असं.
असं आणि असं
आम्ही दोनदा उडवतो. सोन्याचं फुलं या एका खाली एक म्हातारं वा.
खरं वाटायला की नाही आज उद्यापण आहे.
आज
नाही तर असं वाटत होतं की काय बरं आज काय तर मिस आहे. मी आईला खूपदा म्हणलं आपल्या गावाकडे केवढं असतंय नाही सगळ्या
हं.
हा, इथं
तिथं लय बाय बायका खूप
एकमेकीच्या तिथं.
काय कसं प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार
येतात तिथं. हम्म.
पण आता कसं आपल्या कॉलनीत तर सगळ्या वर्किंग असल्यासारख्याच आहेत, एक दोघीच फ्री असतील आणि
ह्याच्यानुसार
हं, येत नाही जास्त.
त्या पण कुठेतरी हळदी कुंकाला गेलेलंच नाही बोलवलंच येतात की, पण असायला पाहिजे.
बोलवल्यावर येतात. आता संक्रांतीला फ्री.
हा
आता कसं आज एवढं नाही ना संक्रांतीला ह्याला त्याला
एवढं नाही.
संक्रांतीला भरपूर असतंय की.
वेळ असतात.
हा.
संक्रांतीला रथसप्तमी पर्यंत असते ना.
वौसा दिवशी तर फुल
आमच्या इकडे असं प हे पा- मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार झाले की घरोघरी कार्यक्रम.
हा. हम्म.
हा, आणि वंशाला तुमच्यात म्हणजे मंदिरात नाही का, घरी जवळ
हळदी कुंकवाचे. वौसा महत्वाचं नाही, मंदिरात नाही, घरी आपलं तुमचं ते हे असतं ना मटके ठेवलेलं,
सुगरण वगैरे.
हं, होय ग.
ती व्यवस्थित ह्याच्यातून पुसायची.
खण म्हणतो आम्ही त्याला.
हा करे तुम्ही मग ते मातीची मडकी पुजून त्यात ते सगळं घालायचं ह्याच्यानुसार.
खण. हं. हं. त्यात सगळं ती वाण घालायचं.
हा, वाण तेन सगळं घालून त्याचं हळदी कुंकू एक दिवस त्याला भाकरीचा नैवेद्य दाखवायचा, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ते भरायचं, दुसऱ्या दिवशी त्याची पूजा करायची आणि त्याला पोळ्याचा नैवेद्य
हं. हं. हं.
ती ना कुठे जाईल ना ताई तुम्हाला काही टेन्शनच नाही, म्हणजे
दाखवायचा.
ती सगळं सगळं करून
वातावरणच क्रिएट करते ती.
सगळं मॅनेज करते
मोकळी.
है ना.
स्वतः.
आता कसं सगळं सन्नाटा होता, ती आली की सगळे बोलायला लागले.
होय.
मुलगी आहे, चिमणी आहे.
बोललं पाहिजे.
बोल की बोल घेवडी आहे.
<laughs>
नाही तर सगळे असं बोलायचं की मी एकटीच आहे, माझं आईचं ते नाही, आई करत नाही सण.
मी नाही घरी मला सांग.
त्याच्या मुली आल्या होत्या तर त्यांना सोडण्यासाठी मग गेले, कारण की आपली पण नैतिक जबाबदारी आहे, शिवाय त्यांच्या आई वडिलांनी एवढं विश्वासाने पाठवलेलं तर त्यांना यावेळी त्यांच्या घरी पोहोचवणंही गरजेचं आहे.
ना.
तुला आवडत असेल तर मी ताई जाऊन एका दिवशी संडेला घेऊन येतो. होय ताई?
हो, पहिले भरपूर संक्रांतीला आणि ह्याला.
आणि ताई ताई अशी चालवतात ना गाडी, एकदा मी गेलेलं एकदम हेलिकॉप्टर मध्ये बसल्याचा फील.
अरे बापरे, मला म्हणली की ताई एवढे फास्ट चालवतात गाडी, बापरे.
अहो, कसं टायमिंगच सगळीकडे मला हे आहे.
तर अशा पद्धतीने छानसं आपलं मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि उद्यापन पार पडलंय. छान पाच कन्या आल्या होत्या देवीच्या रूपाने, ताई आल्या एक, त्यामुळे आणि सुवासिनी एक तरी झाली, मग बरं वाटलं. आणि आईला कसं वाटतं विचारू आपण थोडंसं जवळ.
हो, कसं वाटतंय?
लय छान वाटलंय, मस्त मस्त उगं. तर घर गच्च भरलं, गच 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 करायला ती मुली आल्यावर तर.
हा,
हो.
त्यामुळे घरात मुलगी पाहिजे. हो.
हा, मुलगी पाहिजे आणि देवाच्या रूपानं आले त्याच्या, आहे की नाही?
हो
घरात पूजा असल्यास वेगळंच वातावरण असते ना,
हो, खूप छान प्रसन्न वाटतंय. पूजा, ती धूप आणि हो हो हो, प्रसन्न वाटतंय, पूर्ण घरामध्ये प्रसन्न वाटतंय.
मळब मनावरची निघाल्यासारखं वाटतंय. <laughs> आणि
आणि त्याच्यात ते कन्यापूजन वगैरे हिनं वेगळा संकल्प केलता, मला चार दिवसापासून बोलत होती.
मी सांगून पण त्यांना ठेवलेलं, पण मलाच परत हे वाटायला की यांना त्रास व्हायला आणि कुठे मग मी हे करू.
हा, आणि थोडंसं त्याच्यामुळं कसं माझ्यामुळं ऍक्च्युली तिचा संकल्प जे करायचं ठरलं होतं ते शक्य झालं नाही.
नाही नाही असं काही नाही, नेक्स्ट इयर करू की आपण, तुम्ही छान तंदुरुस्त व्हा मग करू.
हा. हो, छान काहीतरी करूया आणखी.
म्हणणं होतं की कन्यापूजन तर आपण करतोच, पण तेच जरा वेगळं करूया, पण ते ऐन वेळेला नाही पॉसिबल झालं.
सगळं आपण ठरवतो तसंच आयुष्यामध्ये होत नाही. बऱ्याच वेळा समायोजन करावं लागतं, ते काळाची गरज आहे. हा, छान छान साडी पण छान वाटायला लागली तुला.
तर thank you thank you. चला, कसा वाटला आजचा ब्लॉग ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. I hope तुम्हाला आवडला असेल.
हम्म.
तर आता मी उपवास सोडते, म्हणजे दोन्ही संकल्पयुक्त गुरुवार पण असतो माझा, प्लस आता आजचा हा शेवटचा गुरुवार, तर तो पण सोडते. आजचा उद्यापन खूप छान झालं आणि आता उपवास सोडते. आणि कसं वाटलं ब्लॉग ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि जे वाण दिलं ते आवडलं का ते पण सांगा. आणि तर चला तर मग भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.
शिवराय.